Acharya dairy फार्मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, आपण भरपूर दिवसांनी आज परत एकदा चॅनलवर आलेलो आहोत आणि भरपूर काही नवीन माहिती असेल किंवा प्रत्येक लोकांच्या ज्या काही अनुभव असतील त्या संदर्भात आपण आता चर्चा करणार आहोत. आणि आपण आज आहोत आपल्या आचार्य डेअरी फार्मच्या वडगावच्या फार्ममध्ये, म्हणजे वडगाव मावळ जो पुण्यामध्ये फार्म आहे तिथे सुद्धा आता एक म्हशी दोन म्हशींसाठी जे काही लोक येत असतात त्यांच्यासाठी सुद्धा म्हशी कंटिन्यू अवेलेबल असतात, ते लोक येऊन घेऊ शकतात. तर अशा संदर्भात आपण त्या संदर्भात एक व्हिडिओ आपण करतोय आज आणि आपल्याशी चर्चा करण्यासाठी सर आहेत, त्यांच्याशी आपण आता चर्चा करूया. कोणत्या कोणत्या विषयात चर्चा करणार आहोत त्याचा पण आपण एकदा पहिल्यांदा घेऊया विषय की बाबा त्याच्यामध्ये आपल्याला कोणत्या म्हशी त्यांनी घेतल्या आहेत, त्यांचं सुरुवात कशी झाली, त्यांच्या इथे बाबा कोणत्या कोणत्या चाऱ्याचं व्यवस्थापन आहे, गोठ्याची कशी अरेंजमेंट आहे, या सर्व गोष्टींवर चर्चा करणार आहोत. आपण प्रत्येक वेळेस एवढी एक काळजी घेत असतो व्हिडिओ करताना की प्रत्येक जो काही शेतकरी असेल त्याच्या तिथली व्यवस्था काय आहे ही प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, कारण की याच्यातनं आपल्याला काहीतरी नवीन शिकायला मिळतं, नवीन ऐकायला मिळतं की प्रत्येकाच्या ठिकाणी काय गोष्ट घडतीये, काय काय चाललंय, या सगळ्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार सर.
आपण सर कुठून आलात, थोडंसं मोठ्याने आपण हे करूया.
मी माझं नाव आशिष चौधरी, मी शिरवळवरनं आलेलो आहे.
अच्छा,
सरांचं बरंचसं युट्यूबवरनं ऐकत होतो आम्ही.
बरोबर
त्यानंतर एक तीन चार महिन्यापूर्वी सर्व हे जेव्हा प्रोजेक्ट चालू करायचा होता त्यावेळेस सुरुवातीला चालू करण्याच्या अगोदरपासून आम्ही सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहोत.
बरोबर, अच्छा,
त्यांचं मार्गदर्शनही आम्हाला मिळालं चांगलं.
बरोबर,
त्या पद्धतीने आम्ही आमच्या गोठ्याची वगैरे तयारीही आम्ही सुरू केली.
उत्तम,
आता एक पाच सहा दिवसापूर्वी आमचा गोठा सेटअप सगळा रेडी झाला आणि मीन वाईल सरांशी बोलून आम्ही एका गाडीसाठी त्यांना सांगितलेलं होतं की आम्हाला एक म्हशीची गाडी लागणार आहे.
अरे वा, बरोबर आहे,
सो त्यांनी त्या पिरियडमध्ये ती गाडी आमच्यासाठी अरेंज करून ठेवलेली होती.
बरोबर आहे, अच्छा. तर असं तर सर्वात महत्वाचा मुद्दा काय असतो की आता तिथे जे तुम्ही गोठ्याचा सेटअप केलेला आहे तो अंदाजे किती म्हशीचा केलेला आहे?
हो, सध्या आम्ही जे शेड केलेलं आहे ते साठ म्हशींसाठीच शेड केलेलं आहे.
अरे वा, अच्छा. आणि त्याच्यामध्ये आता तुमचं आता तुम्ही एक गाडी म्हणजे दहा म्हशी आता तुम्ही घेऊन चाललेला आहात, तर आता ह्याच्यामध्ये तुमचं पुढे कसं प्लॅनिंग आहे की बाबा किती दिवसामध्ये त्या तुम्हाला म्हशी पूर्ण हे करायच्या आहेत, साठ म्हशी कधीपर्यंत करायच्या तुम्हाला?
साधारण आम्ही आता एक तीस म्हशींचं नियोजन केलेलं आहे.
बरोबर आहे,
त्यामधला पहिला लॉट आपण आपल्या इथनं दहा म्हशींचा घेतोय आणि पुढच्या एक पाच सहा दिवसांमध्ये अजून पुढच्या तीस म्हशी आम्ही तिथे करणार.
बरोबर आहे, बरोबर
त्यानंतर एक साधारण महिनाभराच्या गॅप नंतर, महिना दीड महिन्याच्या गॅप नंतर, दोन महिन्याच्या गॅप नंतर आम्ही पुढच्या तीस म्हशींचं नियोजन तिथे करणार आहोत.
बरोबर आहे. हे मॅनेजमेंट त्यांनी खूप उत्तम प्रकारे केलेलं आहे की तिथे त्यांनी पूर्ण साठ म्हशींचा आता गोठा तयार ठेवलेला आहे. दहा दहा करून ते टप्प्याटप्प्याने प्रत्येक म्हैस चांगली चॉईस करून उत्तम प्रकारे थांबून त्याचं पूर्ण दूध बघून या सगळ्या गोष्टी करून ते म्हशी चॉईस करतायत. खूप चांगल्या प्रकारे त्यांचा सेटअप आहे.
सर, आता अंदाजे तिथे आपण जे चाऱ्याचं व्यवस्थापन केलेलं आहे तर त्याच्यासाठी सर्वात महत्वाचा आता पावसाळा आलाय, तर ह्याच्यामध्ये सुक्या चाऱ्याचं व्यवस्थापन होणं खूप गरजेचं असतं.
बरोबर, गरजेचं आहे.
तर ह्याच्यामध्ये आपण काय व्यवस्था केलेली आहे?
यात सगळ्यात महत्वाची मी सगळ्यांनाही सांगायची माझी ती एक इच्छा होती की सगळ्यांनी पहिले म्हशी येण्याच्या अगोदर तुमचं दोन महिने तुमच्या इथे चाराचा स्टोरेज तुम्ही अगोदर केला गेला पाहिजे.
बरोबर आहे,
आपण काय करतो की पहिल्यांदा जनरली लोक पहिले म्हशी आणा म्हशी आणा याच्या मागे लागतो, चारा आणि भैये किंवा तिथल्या ज्या काही इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटीज असतील त्याच्यावर दुर्लक्ष होतं.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर
सो पहिले ही सगळी तयारी पूर्ण शंभर टक्के झाल्याशिवाय एकतर आपण म्हशी आणायला जाऊ नये.
बरोबर
आता आमच्या इथे चाऱ्याचं नियोजन म्हणजे आमचं टोटल एक सहा एकरचं क्षेत्र आहे, त्यामध्ये आम्ही सुरुवातीला तर आता आपल्याला विकतचा चारा घेऊन स्टोरेज करावा लागेल.
बरोबर बरोबर आहे, सुका चारा.
साधारण सुका चारा पंचवीस, आता साधारण एक पंचेचाळीस टनाच्या आसपास आपण कडब्याचं नियोजन तिथे ठेवलेलं आहे.
बरोबर. अरे वा, अच्छा,
त्यासोबत एक पंचवीस एक टनाच्या मुरघासच्या बॅगा पण भरून ठेवलेल्या आहेत, ज्या दोन एक महिन्यापूर्वीच आपण भरून ठेवल्यात.
उत्तम उत्तम,
आता म्हणजे एक पंधरा वीस दिवसामध्ये तिथे मुरघासही आपलं चालू होईल.
बरोबर बरोबर,
आणि शिवाय जो हिरवा चारा आहे त्या हिरव्या चाऱ्यासाठी आपण नेपियरचं गवत लावलेलं आहे, तेही आता आपल्याला कटिंगसाठी रेडी आहे.
वा, अच्छा, बरोबर,
मकाची एक काटण होऊन गेली, त्याच्या आपण मुरघास भरून ठेवला.
अरे वा,
आता पावसाच्या अगोदर जस्ट आपण पेरणीही केलेली आहे, त्याचं रोप पण यायला सुरुवात झाली.
वा, बरोबर बरोबर, अरे वा,
ऊसही आपण तिथं लावलेला आहे. तो सगळा चारा आपण इन हाऊसच तयार करण्याच्या याच्यामध्ये आहोत.
बरोबर आहे, बरोबर. हाच सर्वात महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे सरांनी सांगितल्याप्रमाणे आपण प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक वेळेस आपण याच गोष्टीचे रिपीट करत असतो की पावसाळ्यामध्ये सर्वात महत्वाचं आहे सुक्या चाऱ्याचं व्यवस्थापन तुम्ही केलं पाहिजे. सरांनी जवळपास चाळीस ते पंचेचाळीस टन सुका चारा हा स्टॉक करून ठेवलेला आहे, जो की त्यांना दिवाळी दसरा आपल्या ह्याच्यापर्यंत डिसेंबर पर्यंत चालेल अशा संदर्भाने त्यांनी पूर्णतः सुक्या चाऱ्याचं व्यवस्थापन करून ठेवलंय. आणि महत्वाचं हिरव्या चाऱ्यामध्ये त्यांनी सर्वात उत्तम सांगितलं, त्यांनी तीन प्रकारचे हिरवा चारा तिथं केलाय. ऊस त्यांना रेग्युलर आहेच तिथे, ऊसाचं वाढ त्यांना गरज पडेल तसं ते वापरू शकतात. मका त्यांनी पेरलेला आहे, मक्याचा त्यांनी मुरगा सुद्धा एक बाजूला करून ठेवलाय आणि सुपर नेपियर कंटिन्यू ठेवलेला आहे. त्यामुळं कधी आपल्याला म्हशींना थोडंसं अदलून बदलून हिरवा चारा द्यावा लागतो, ते आपण देऊ शकतो. सुका चारा आपण जो आहे कडबा तो कंटिन्यू करू शकतो. अशा प्रकारे त्यांनी मॅनेजमेंट खूप चांगलं केलेलं आहे. आता सर आपण इथे आपल्या acharya dairy farm मध्ये जेव्हा म्हशी चॉईस केल्या, ते चॉईस करताना एक आपण काहीतरी एक प्रत्येकाचा क्रायटेरिया असतो की नाही मला ह्याच टाईपच्या म्हशी हव्या आहेत किंवा <coughs> मला <coughs> एवढ्याच दुधाच्या म्हशी हव्या आहेत, तर ह्याच्या संदर्भात आपण कसं चॉईस केलेलं ते थोडंसं लोकांना गाईडलाईन करा.
बरोबर. आता म्हशींच्या याच्यामध्ये दोन गोष्टी एक महत्वाच्या आहेत की जनरली जेव्हा सर्वसामान्य माणूस म्हशी घ्यायला जातो तर त्यांच्या माइंडमध्ये तिचं दिसणं हे जास्त इम्पॉर्टंट असतं, रंगरूपाला जास्त प्रेफरन्स दिला जातो, ब्युटीकडे जास्त लक्ष दिलं जातं.
बरोबर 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 आहे, ब्युटीकडे जास्त, बरोबर आहे,
पण मुळात आपण हा व्यवसाय दुधासाठी चालू करतोय, तर इथं आपला माइंडसेट हाच असायला पाहिजे की जे दूध देणार ब्युटी असावी थोडीफार, पण जास्त तुमचं इम्पॉर्टन्स हे दुधाला दिलं गेलं पाहिजे.
नक्कीच नक्कीच, बरोबर आहे, नक्कीच.
त्यामुळे आमचंही तोच इथं हे होतं की दुधाच्या म्हशी आम्हाला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर
मग त्यामध्ये सरांच्या मार्गदर्शनाखाली बघितल्यात सगळ्या म्हशी.
बरोबर.
तर
आता अंदाजे आपण काल सर आपल्याकडनं आपले लोक सुद्धा आले होती, म्हणजे काल लोक आले होती, काल संध्याकाळी मिल्किंग आपण जे काय आहे आपल्या लोकांनी स्वतः काढलं, स्वतः बसले, स्वतः त्यांनी बघितलं, आज सुद्धा त्यांनी सकाळी बघितलं.
बरोबर. हो हो.
तर अंदाजे ऍव्हरेजली किती दुधाच्या आपण म्हशी चॉईस केलेल्या आहेत?
आता कालचा एक टाइम आम्ही दूध घेतलं, सकाळचंही एक टाइम दूध घेतलं.
बरोबर बरोबर आहे,
ऑन अन ॲव्हरेज साडेसात लिटरच्या आसपास आपल्याला प्रत्येक म्हशीचं एका टायमाला दूध येत आहे.
बरोबर आहे. म्हणजे ऍव्हरेजली एक चौदा पंधरा लिटरच्या आसपासच्या त्यांच्या म्हशी जवळपास सगळ्या आहेत ऍव्हरेजली ज्या काय आहेत त्या, कोणी बाबा थोडंफार कमी असेल, कोणी थोडंफार एखाद दोन लिटर जास्त असेल, असं कमी जास्त करून चौदा ते पंधराच्या ऍव्हरेज मध्ये सगळ्या म्हशी आता त्यांनी काल सुद्धा मिल्किंग बघितलं, सेम टाइमला आज सुद्धा सकाळी मिल्किंग बघितलं, दोन टाइम मिल्किंग त्यांनी जवळपास केलेलं आहे आणि आता त्या लोड होऊन निघणार आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक व्यक्तीने थोडीशी काळजी घ्यावी. कुठूनही आम्ही प्रत्येकाला एकच सजेस्ट करतो, कुठूनही म्हशी घ्या, मिनिमम दोन टाइम तुमच्या डोळ्यांनी तुमच्या हाताने दूध बघा आणि त्याच्यानंतर म्हशी घ्या. चाऱ्याचे व्यवस्थापन सर्वात आधी, म्हशी येण्याआधी चाऱ्याचं व्यवस्थापन करून ठेवा. अशाच संदर्भात आपण भरपूर काही व्हिडिओज करत असतो. रोज आपल्याकडे नवीन नवीन लोक येत असतात ज्यांच्याशी आपल्या चर्चा करण्याची इच्छा होते किंवा त्या लोकांना सुद्धा काहीतरी लोकांना सांगण्याची इच्छा असते, तेव्हा ते लोक स्वतःहून सांगत असतात की आपण काहीतरी सांगूया. अशा संदर्भात अशा लोकांसोबत आपण व्हिडिओ नक्कीच करत असतो. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नक्की भेटूया. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून लोकांना अजून चांगली माहिती याच्यातनं मिळेल. खूप खूप धन्यवाद. धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद.
acharya dairy farmला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.